नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 3600 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किनवट कापूस लोकल, आवक 514 क्विंटलची, कमीत कमी दर 6625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6920 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस AKH4 long staple, आवक 534 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 575 क्विंटलची, कमीत कमी दर 6620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6920 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1399 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 708 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 6930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 122 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7047 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7195 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक 508 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6890 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 3160 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल, आवक 10,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक 2310 क्विंटलची, कमीत कमी दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6650 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल, आवक 2640 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7255 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर वरलक्ष्मी कापूस मध्यम स्टेपल, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. तरी होते 15 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.